Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वर्षभरासाठी चिंच कशी साठवून ठेवायची, ती कशी साफ करून ठेवावी लागते किंवा काय काय प्रोसिजर आहे ती आज ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आता मी तुम्हाला थोडा व्हिडिओ पुढे दाखवेन. माझी गेल्या वर्षीची चिंच मी जशीच्या तशी व्यवस्थित साफ करून ठेवली ना का ती व्यवस्थित राहते आणि त्याचा व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. ती माझी गेल्या वर्षीची चिंच आहे आणि ह्या वर्षीची चिंच आहे ती मी पुढच्या वर्षी वापरेन. जेवढी जुनी चिंच आपण वापरू ना ती बाधत नाही अशा आई बोलतात आणि खरंच आहे. मी आता एवढ्या वर्ष झाले ना, मी माझ्या माहेरी पहिला कोकम खायची होती, कोकम खात होती आणि आता इकडे आल्यावर चिंच, तर ते आता सवय झाली चिंचेची. तर चिंच कशी साठवून ठेवायला लागते किंवा कशी साफ करावी लागते तेच आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं बघायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही, ही माझी गेल्या वर्षीची चिंच होती. वर्षभर या मडक्यात मी अशीच भरून ठेवते. ही जशीच्या तशीच आहे आणि जेवढी जुनी चिंच खाल ना तेवढी तुम्हाला बाधत नाही. आता ही ह्या वर्षी वापरणार आणि ह्या वर्षीची आहे ती पुढच्या वर्षी. अजून हे गेल्या वर्षीचे 2 गोळे माझे बाकी आहेत. चिंच जेवढी जुनी खाल तेवढी चांगली आहे, ती आपल्याला बाधत नाही. आणि अशी मडक्यात पॅक करून पिशवीत वरती फडकं बांधून ठेवलं होतं जेणेकरून चिंच व्यवस्थित राहते. आता तुम्ही बघू शकता चिंच किती छान अशी मुरलेली आहे ती. तर ह्या वर्षी आम्हाला खाता येईल. बघू शकता तुम्ही, ही बघा चिंच. हे 2 गोळे आहेत ते गेल्या वर्षीचे नाही, मग त्याच्या आधीच्या वर्षीचे आहेत आणि ही गेल्या वर्षीची चिंच आहे. आता ती चांगली मुरलेली आहे, म्हणजे कसं आता ती बाधत नाही आपल्याला. जेवढी जुनी चिंच खाल ना तुम्ही तेवढं चांगलं आहे. ही चिंच आम्ही अलिबागवरून घेतलेली आहे म्हणून वरची सालं सगळे काढून दिलेली आहे आम्हाला आणि मग आता ही बाकीची राहिली ती आम्ही साफ करून मग ठेवणार आहोत. ही उन्हात थोडी तापवावी लागते. उन्हात तापवली ना का चांगली होते. आणि एवढी थोडी थोडी आता आम्ही काटाळली, ही एवढी काटाळून झालेली आहे. आता जेवायचा टाईम झाला, जेवून घेतो आम्ही नंतरला काटाळणार. हे बघा अशी चिंच असते, ह्याला हे बघा अशा साली असतात. ह्या साली काढून घेतल्या ना मग चिंच जशीच्या तशी राहते. आता हे बाबा करून देतात आम्हाला पटापट, म्हणून आम्ही दोघे करतोय. ह्याच्यावरच मेन आई हे सालं राहिली तर काय होतं?
कीड पण.
हां बघा, म्हणून सालं नीट काढून घ्यायचे. बघा असे कट मारायचे आणि हे बघा चिचोका काढता येतात. आई फटाफट करतात. यावर्षी मी पण शिकले, मला पहिला येत नव्हते. आता आई बघा कशी काटलं. अशी चीर पाडली ना तर बरोबर चिचुका निघतात.
थांबा बाबा. हे बघा, आईने एवढी काटळली आहे आता. हा बघा, असा हा जाडा मीठ आहे, आई आता वाटून घेते. असा जाडा मीठ वाटून घेतला ना का चिंचेला चांगला बसतो. आई बारीक मीठ का नाही लावत?
बारीक आणि चिघळते नंतर चिंच.
अच्छा, हां हां हां. 3 दिवसापासून आम्ही ही चिंच अशी काटलून घेतलेली आहे. आता त्याला मीठ लावून असं गोळा करून घेतो. आणि हे घट्ट करायचे असतात ना आई?
घट्ट करायचं.
आणि मग ह्याला ऊन वगैरे काय दाखवायचं आहे?
ऊन लावायचा, एक ऊन लावायचा आणि मग मडक्यात भरून ठेवायचे.
अच्छा, बाबा बसलेत, आई बसले आणि आता मी पण बसते. हे अशा पद्धतीने काटलून घ्यायचे. बघा, याच्यात काही तुम्हाला बिया नाही दिसणार किंवा काहीच नाही दिसणार. आणि असा मीठ घ्यायचा खाली आणि मग अशी चिंच ठेवायची आणि त्याचा गोळा करायचा आणि असे घट्ट.
थोडासा मीठ टाकायचा.
हां, हा बघा आमचा येडू काय करतोय. काय चाललंय? आंबट लागते का नाही?
तिघ जण बसलेत, तिथे काकी बसले त्यासोबत. रितू का करतले तू? का करतो? का करतले? काय ले का करतो?
मीठ वाटायचं कपडा घ्यायला पाहिजे तुझ्या.
एवढी सारी चिंच 3 दिवस लागले हिला सोलायला.
अरे अरे ए अरे तो कपडा आहे.
सोल ही चिंच सोलली 3 दिवसात. आणि मग हा चिंचासोबत खेळतोय, त्या चिंच हे करतो खेळतोय.
रितू, मेहनत झाला रे.
रितू सगळं चिंच बाहेर काढणार आहे आता, मला तसं
वाटते मी,
चिंच नको तुला, नको नको चिंच.
वाटतंय. ए रितुली ये इथं.
वाटते मी.
रितू रितू
तो दादा बोलवतोय, दादा तो दादा बोलवतोय.
लवकर लवकर ये, लवकर ये, ये ये लवकर ये, लवकर ये. बघा तिची नाटकं चालली, अजून आले नाही. रितू ये लवकर. रितू रितू येतोस का? काय करतो तुला बोल.
शी शी शी.
बघा कशी नाटकं चालली ह्याची.
बाबा एवढा मीठ टाकायचं.
रितू इथे
एवढा मीठ घेतो दिसत नाही मग.
ये, गाडी आली, गाडी तिथं आला आला बघा आता आता आला. आता ही आपण गाडी इथे ठेवूया. गाडी इथे आणि तो तिथे. ही दुसरी गाडी आहे, दुसरी गाडी पण आपण इथे ठेवू.
आता कसा बेकार आहे खारव.
आता आलाय ना तो,
पहिली गाडी ही
परत जाईल तो.
दोन गाड्या. आता ह्या दोन गाड्या त्याला आल्या आणि हा आलाय तशी ही गाडी इथे दुसरा गाडी इथं खेळलं तुला चाललाय घेऊन तिथं कसा नाही ते बिचारा गाडीला. बघा तिथं येतो वापस, वापस इथं आणलेलंच बरं ना. रितू रितू ना रितू रितू ये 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 गाडी पाहिजे असेल ती यायला लागेल. ती माझ्या हातामध्ये गाडी आहे आणि तो तिथे आहे. आता खेकडा लागल हा. त्याला खेकडा पाहिजे. त्या गाड्या दोन पाहिजे. दे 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 ये ये रे तू.
फोन बंद कर आता, फोन बंद कर.
बघा आला रितू. गाडी गाडी कळतीये अशी याची गाडी गाडी दोन दोन गाडी लागतात आम्हाला कंपल्सरी. तुमच्या रे ती येड्या पडलास ना कसं आणलेला कोणला एवढा करायला. बघ तो बघ तो बघा तो बघा असं पडला तर हा एक गाडी सरकली तर तिथं आला तर वरती चढेल. ह्याला वरती चढायला पाहिजे. बघा आला वरती, आला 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 पोरगा वरती. आता मला हा उठवती. हा मला आता वर उठवती. अच्छा तुझे मला आता तुझे मला बघा आता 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 मला आता तुझे मला आता तुझे मला आला.
ही बघा, ही अशी चिंच आहे ना उन्हात सुकवून घेतली. मी पिशवीत का भरली तर माझ्याकडे ना छोटं मडकं होतं आणि नेमकी ह्यावेळेस चिंच जास्त घेतली गेली आहे म्हणून मग आता राहत नाही चिंच. मग नवीन मडकं आणलं आहे, मग ते भरायला वेळ जाईल ना म्हणून मग 2 दिवस हा मडका धुतला चांगला, उन्हात वाळत लावला आणि आता ह्याच्यात भरते मी. मडक्यामध्ये ना पिशवी टाकलीत ना तर चिंच मडक्याला चिकटत नाही आणि मडक्यात खाली पहिला आहे ना मीठ टाकायचं आणि त्याच्यावर चिंच ठेवायची. बघू शकता तुम्ही, मी मडक्यात पहिला खाली मीठ टाकलेलं आहे आणि आता त्याच्यावर ठेवते चिंचेचे गोळे. हे असे गोळे केलेत ना, मग हे असे ठेवले ना तर ते चांगले राहतात. बघू शकता तुम्ही, मी चिंचेचे गोळे सगळे भरून घेतलेले आहे. आता वरून मीठ टाकते.
मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळे गोळे बघा टाकून घेतले त्याच्यात. आता ही पिशवी अशी पॅक करून घेते. अशी पॅक करून घेतली आणि ह्याच्यावरती आता असा कपडा लावणार आहे. त्याला दादरा बोलतात. दादरा लावला ना की ती चांगली राहते चिंच. एक पिशवी लावले त्याच्यावर हा कपडा, आता हा कपडा बांधून घेते. अशा पद्धतीने ना मडकं बांधून घेतलेलं आहे. एक पिशवी वरती एक फडका आणि ह्याच्याने बांधून घेतला आहे. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.